Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये रोजच नवनवीन पॅटर्न बघायला मिळत आहेत. साड्यांमध्ये सध्या पार्टीवेअर साड्या हॉट सेलिंग आहेत. यामध्ये हलक्या वजनाच्या, मोहक डिजिटल प्रिंट आणि एम्ब्रॉयडरी असलेल्या साड्या सध्या सर्वाधिक पसंतीत उतरत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या अशा ग्लास सॅटिन फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सेल्फ जॅकवर्ड विविंगमध्ये ही साडी असून थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्कमध्ये या साड्या असल्याने आणखीनच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. या साड्या शायनी असल्यामुळे उन्हामध्ये किंवा रोषणाईमध्ये चकाकतात. जर तुम्हाला पार्टीवेअर designer saree घ्यायची असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. साडी ऑर्डर करतानाच तुम्हाला पेमेंट करावे लागेल. cash on delivery हा ऑप्शन नाही. या साड्या नेसल्यानंतर मॉडर्न, एलिगंट आणि क्लासी लुक देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.